नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typical Indian Master या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. स्क्रीनवर दिसतंय याप्रमाणे तुम्हाला एक ब्रेकिंग न्यूज आज या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होणार आहे. महाराष्ट्र बोर्ड परीक्षा संदर्भात महत्त्वाची अपडेट इथं आपण पाहणार आहोत. टायटलमध्ये परत एक स्टेटमेंट दिसते, अन्यथा मान्यता रद्द होणार, दहावी बारावीच्या परीक्षाआधी बोर्डाचा मोठा निर्णय. काय निर्णय झालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. कॉपीमुक्त आणि सुरक्षित परीक्षा यासाठी महाराष्ट्र बोर्डाचा एक अभिनव उपक्रम चालू झालेला आहे, म्हणजे चालू होणार आहे यावर्षीपासून. तसं दरवर्षी हा प्रयत्न चालूच असतो. पाहूया यावेळेस त्यांनी नवीन काय केलंय. S S C आणि H S C जो बोर्ड आहे, डिव्हिजनल बोर्ड पुणे, याच्या माध्यमातून ही सर्व प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार आहे, कॉपीमुक्त आणि सुरक्षित परीक्षा म्हणून. त्यामध्ये दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा होणार आहेत आता दोन हजार सव्वीस या संदर्भात नवे नियम आणि काही उपाययोजना त्यांनी इथं सांगितलेले आहेत, ते आपण इथं पाहूया. याची पार्श्वभूमी काय बघा. बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर बोर्डाने सर्व केंद्राची कसून तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे. तर तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुणे विभागीय बोर्डाच्या अधिकाऱ्यांसह शिक्षण अधिकारी, विभागीय बोर्डाचे अधिकारी, शिक्षण अधिकारी, केंद्र प्रमुख आणि गट शिक्षण अधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत विद्यार्थ्याच्या सुरक्षा आणि परीक्षातील पारदर्शकतेसंदर्भात महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. महत्त्वाचं काय, परीक्षामध्ये पारदर्शकता यायला पाहिजे, कुठे कॉपी चालली नाही पाहिजे, कुठं चालते कुठं चालत नाही असं नसायला पाहिजे. या संबंधी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे ते निर्णय सविस्तर आपण इथं जाणून घेऊया. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना बोर्डाकडून इयत्ता बारावी आणि इयत्ता दहावी त्याचे वेळापत्रक बोर्डाकडून पुरवण्यात आलेले आहे. ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही ते पाहिलं असेल. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारीपासून सुरुवात होणार आहे, ते अठरा मार्च पर्यंत चालणार. दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च पर्यंत चालणार आहे. विद्यार्थ्यांना वेळापत्रक अगोदरच देण्याचं कारणही तसंच आहे की विद्यार्थ्यांनी आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास त्याचे नियोजन करावं, यासाठी परीक्षेच्या वेळा सुद्धा बोर्डाकडून मिळालेल्या आहेत.
तर निर्णय काय झाला बघा, मुख्य निर्णय जो एक नंबरचा निर्णय आहे तो आहे की सीसीटीव्ही बंधनकारक आहे. जिथं जिथं सेंटर असणार आहेत, परीक्षा केंद्र असणार आहेत, तिथं असं नियोजन करण्यासाठी सांगल्या गेलेलं आहे, बंधनकारक केलं गेलेलं आहे की त्या सेंटरवर जिथं परीक्षा होणार आहे तिथल्या प्रत्येक हॉलमध्ये सीसीटीव्ही लावणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. जिथं सीसीटीव्ही नसणार आहे त्याच्यावर काय ॲक्शन होईल त्याची सुद्धा या मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे, ते आपण पुढे पाहूया. काय निर्णय क्रमांक एक काय आहे? सीसीटीव्ही बंधनकारक करण्यात आलेला आहे. काय सांगितलं या निर्णयामध्ये? प्रत्येक वर्ग खोलीत सीसीटीव्ही कॅमेरा, प्रत्येक वर्ग खोलीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा अनिवार्य करण्यात आलेला आहे. एक, पंधरा दिवसाच्या आत सर्व केंद्रांनी तांत्रिक तयारी पूर्ण करणे आवश्यक आहे. आता जिथं नाही आहेत उपलब्ध त्यांनी हे त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे एक तारखेपासून किंवा या नोव्हेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत त्यांनी ही सगळी तयारी कंप्लीट करून घ्यायची. मग त्याच्यानंतर त्यांची तपासणी पण होणार आहे. तर पंधरा दिवसाला त्यांना त्या दिवसाचा वेळ दिलाय त्यांना की ही सगळं तांत्रिक तयारी म्हणजे सगळं सेटिंग करणं किंवा जे काही कॅमेरे लागतात ते सगळं खरेदी करणं, जे जोडणी करणं, हे सगळं करून घेण्यासाठी त्यांना पंधरा दिवस दिलेले आहेत. रेकॉर्डिंग परीक्षा काळात सतत चालू राहील, म्हणजे ती जी काही कॅमेऱ्याची रेकॉर्डिंग आहे ती त्याचं हार्ड डिस्क किंवा त्याचं जेवढं काही लागते मेमोरी ती सगळी पूर्ण परीक्षा काळात चालू राहिली पाहिजे, त्याची टोटल रेकॉर्डिंग झाली पाहिजे. असा हार्ड डिस्क वगैरे जेवढं लागणार आहे ते सगळं सेट करणं, सगळी तांत्रिक तयारी करणं आणि ती जी रेकॉर्डिंग आहे ती परीक्षा काळात सतत चालू राहिली याकडे लक्ष द्यायला सांगितले गेलेलं आहे. रेकॉर्डिंग तीस दिवसासाठी जतन करणे सुद्धा बंधनकारक सांगितलेलं आहे. म्हणजे ती रेकॉर्डिंग तीस दिवस तुमच्याकडे असली पाहिजे. म्हणजे केव्हा ज्या डेटला तुम्हाला विचारलं त्या मागच्या तीस दिवसापर्यंतचा रेकॉर्डिंग तुम्हाला विचारला गेला तर तुम्हाला ते दाखवता यायला पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा इथं निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच बोर्ड अधिकारी सुद्धा थेट तपासणी त्याची करू शकतात. हे आहे सीसीटीव्ही कॅमेराचा सर्वात महत्त्वाचा निर्णय. अद्याप मागच्या काही वर्षापासून याची चर्चा चालू होती, बट यावेळेसपासून हा निर्णय किंवा हा जो प्रकार आहे सेंटरवर चालणारा हा सुरू करण्यात येणार आहे. मुख्य निर्णय क्रमांक दोन काय आहे या बैठकीमध्ये झालेला? हे काही निर्णय भरपूर झालेत, पण त्यातले मुख्य दोन तीन निर्णय जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत ते इथं आपण पाहत आहोत. दुसरा निर्णय काय आहे? शाळांची सुरक्षा आणि सुविधा. मग यामध्ये काय असं होतंय पहा, पूर्वी असं व्हायचं, इथे मी इमेज दाखवलेत काही पहा की काही सेंटरवर सुरक्षा नसल्यामुळे काय होतंय की बाबा जे काही परीक्षार्थी गेले त्याचे नातेवाईक किंवा मित्रमंडळी त्याला चीटिंग देण्याच्या, कॉपी देण्याच्या उद्देशानं अशा प्रकारे इथं पहा पिक्चरमध्ये दिसतंय तुम्हाला की ते अशा कसरती करून त्यांच्यापर्यंत चीटिंग किंवा कागद चिठ्ठी पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, तर असं होऊ नये तर यासाठी शाळेची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे. जर का तसं केलं गेलं, इथं पहा दुसऱ्या इमेजमध्ये तुम्हाला दिसतंय की कंपाऊंड जर असेल, तार कुंपण असेल तर बाहेर पब्लिक येतील, पण ते तुमच्यापर्यंत परीक्षाच्या विद्यार्थ्यापर्यंत परीक्षार्थीपर्यंत मध्ये जाऊ शकणार नाही. त्याच्यामुळे तशी सुरक्षा सुद्धा करणं आवश्यक आहे. हा दुसरा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय सांगितलं या निर्णयामध्ये? केंद्राकडे पक्की संरक्षक भिंत असणे आवश्यक आहे. आता भिंत असणे सध्या तर हे पंधरा दिवसात होणार नाही, पण तार कुंपण जरी केलं तरी बऱ्याचशा गोष्टीचा आळा बसणार आहे. दुसरं, पुरेशी स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची सोय, बसवण्याची व्यवस्था असणार, बसण्याची व्यवस्था असावी. विद्यार्थ्यांना सिटिंग अरेंजमेंट चांगल्या प्रकारची सगळ्या गोष्टी पुरेशा असल्या पाहिजे. सुविधांचा अभाव असल्यास केंद्राची मान्यता तात्काळ रद्द केली. जिथं सुविधा नाही आहेत, बसण्याची डे डेस्क नाही आहेत, स्वच्छतागृह नाही आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तर त्यावेळेस त्याच्यावर काही कारवाई केली जाऊ शकते केंद्रांवर. शाळांच्या पूर्वतयारीसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. शाळांना याची पूर्वतयारी करण्यासाठी सुद्धा, म्हणजे आता हे तार कुंपण वगैरे लावण्यासाठी सुद्धा सूचना दिलेल्या गेलेल्या आहेत. मुख्य निर्णय क्रमांक तीन काय आहे? कॉपी प्रतिबंधासाठी कठोर पावलं. मग ते कॉपी प्रतिबंध हे सगळं झालं, सीसीटीव्ही लावले ते सगळं झालं, बट त्याच्यावरही तेवढं होऊनही सुद्धा काही वेगळ्या माध्यमातून चीटिंग होण्याचा प्रकार घडू शकतो. त्याच्यावर प्रतिबंधासाठी काय कठोर पावलं कठोर पावलं कोणती उचलली जाणार आहेत त्याबद्दलचेही निर्णय काय आहे ते लक्षात घ्या. सरमिसळ पद्धती कायम ठेवली जाणार आहे. म्हणजे कसं की वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थी एकत्र बसवले जातील. म्हणजे एका सेंटरवर ते सेंटर तिथलेच विद्यार्थी येणार नाही आहेत, दुसऱ्या सेंटरवरचे इथे येतील, इथले तिकडे जातील. अशा दोन तीन सेंटरवरचे विद्यार्थी एकाच सेंटरवर येऊ शकतात. दोन तीन शाळांमधील परिसरातील दोन तीन शाळांमधील विद्यार्थी एका सेंटरवर एकत्र बसवले जाणार आहेत. ही पद्धत पूर्वीपासून चालते, ती आताही कायम ठेवली जाणार आहे. गेल्या वर्षी गैरप्रकार झालेल्या केंद्रांची मान्यता रद्द होणार आहे. विनयभंग झाल्यास दंड केंद्र दंड लावला जाणार, केंद्र रद्द करण्याची कारवाई सुद्धा होऊ शकते. पर्यवेक्षकावरही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. या सगळ्या काही कठोर का कारवाई केल्या जाणार आहेत. हा झाला तीन नंबरचा निर्णय. केंद्राची पडताळणी होणार. तर हे सगळं दिल्याच्या नंतर वेळ झाला, कशाचा वेळ दिलाय तुम्हाला? पंधरा दिवसाचा वेळ दिलाय. सीसीटीव्ही बद्दल किंवा सुरक्षा भिंत किंवा तारकुंपण लावणं, सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं, तांत्रिक सगळ्या अरेंजमेंट करणं, त्यासाठी वेळ दिलाय पंधरा दिवसाचा. मग पंधरा नोव्हेंबर पासून त्याची त्या त्या जे काही परीक्षा केंद्र आहे त्यांची तपासणी पण होणार आहे. काय तपासणी होणार आहे? सर्व परीक्षा केंद्राची तपासणी पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. त्यानंतर ते पुढचे पंधरा दिवस वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये जाऊन बीओ लेवलचे माणसं म्हणा किंवा जे काही आहेत ते अधिकारी वर्ग येऊन तपासणी करणार आहेत. सेंटरची तपासणीचे निकष काय असणार आहेत? सीसीटीव्ही बघा बसवलेत का?
हा एक. दुसरा, पक्की भिंत आहे का किंवा कंपाऊंड आहे का, तार कुंपण आहे का, स्वच्छता व मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत का, याची तपासणी केली जाणार आहे पंधरा नोव्हेंबरच्या नंतर. आणि त्या तपासणीचा अहवाल पुढे पाठवला जाऊन मग नंतर त्या सेंटरबद्दल काय निर्णय घ्यायचा ते ठरवलं जाईल. त्याचे अपेक्षित परिणाम काय होणार आहेत याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करूया. आता हे सर्व केलंय, दरवर्षी सुद्धा याची गोष्ट होते, पण याच्यात एक नाविन्यपणा आलाय काय की सीसीटीव्ही कॅमेराचा. आता यावेळेस थोडंसं सिरियस घेण्यात आलेलं आहे, प्रत्येक वर्गखोलीमध्ये लावण्याचा आग्रह धरण्यात आलेला आहे. पाहूया आता हे परिणामकारक ठरेल का, तर याचे अपेक्षित परिणाम काय होतील ही आपण इथं थोडक्यात चर्चा करूया आणि तुम्ही तसं मला रिप्लाय पण द्यायचा आहे. इथं अपेक्षित परिणाम काय सांगितला किंवा परीक्षेची पारदर्शकता वाढेल, हे बरोबर आहे की बाबा कुठेही कॉपी चालणार नाहीये. सगळ्या ठिकाणी जर आपण अशा सगळ्या जे निर्णय झालेले आहेत हे जर पूर्णपणे वापरले जातील तर परीक्षेत शंभर टक्के पारदर्शकता वाढणार आहे, यात काही शंका नाही आहे. म्हणजे हा परिणाम होऊ शकतो परीक्षेच्या वरती. ओके, विद्यार्थ्यांचा व पालकांचा विश्वास दृढ होईल. हे जे निर्णय घेण्यात आलाय तो पक्का झाला तर विद्यार्थी आणि पाल-, पालकांचा विश्वासही दृढ होईल. नाहीतर असं होईल किंवा एका ठिकाणी चीटिंग बिलकुल चालेल आणि एका ठिकाणी काही विशिष्ट सेंटरवर भरपूर चीटिंग चालवल्या गेलेली आहे, त्यावेळेस पालकांचा विश्वास राहत नाही. हे असं होऊ नये तर हा निर्णय कितपत अ, प्रभावी ठरणार आहे याच्यावर अवलंबून असणार आहे. अ, ही जी हा जो परिणाम आहे ते डिपेंड आहे की हे निर्णय कसे असणार आहेत. ग्रामीण भागातील डिजिटल सुविधा वाढतील. आता ही डिजिटल सुविधा म्हणजे सीसीटीव्ही कॅमेरा ते सगळं चालवण्यासाठी अ, तिथं वायफाय हे सगळ्या सुविधा करून घेणं आवश्यक आहे त्या शाळा संबंधित शाळांना. त्यामुळे तिथं डिजिटल सुविधा वाढायला लागतील, याचा एक चांगला परिणाम होऊ शकतो. म्हणजे या निर्णयाच्या माध्यमातून डिजिटल सुविधा ग्रामीण भागामध्ये पोहोचायला लागतील. कॉपीमुक्त आणि सुरक्षित आणि शिस्तबद्ध परीक्षा प्रणाली स्थापन होईल. हा बरोबर आहे. निर्णय जर झाले तर हे सगळे आपल्याला परिणाम दिसायला लागतील. बट माझं सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की तुमच्या मते हा जो निर्णय झाला आहे तो कितपत योग्य आहे किंवा कितपत पूर्ण होऊ शकतो याबद्दल तुम्ही मला रिप्लाय देऊन शकू शक-, सांगू शकताय. आपल्या इतर मित्रांमध्ये जागरूकता होण्यासाठी की बाबा नेमकं काय होणं शकते याच्या माध्यमातून हा व्हिडिओ तयार केलेला आहे, ते आपल्यामध्ये ही जागरूकता व्हायला पाहिजे की विद्यार्थ्यांनी असं लक्षात घ्यायला पाहिजे की काही विद्यार्थी असे असतात की ते चीटिंगच्या भरोश्यावर असतात, माझं या फलाना टे-, सेंटरवर ॲडमिशन आहे, तिथं चीटिंग चालते. म्हणजे त्यांना ही माहिती होऊ द्या की बाबा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा प्रकार आला तर मग कुठल्याही सेंटरवर चीटिंग चालणार नाही. मग ते जेव्हा माहीत होतील, जेव्हा, जेव्हा ते जागरूक होतील त्यावेळेस थोडं तरी अभ्यासाच्या अँगलनं विचार करायला लागतील. बाबा नाही यार, आता तर चालणार नाहीये, सीसीटीव्ही लागलेत किंवा असं असं सगळे निर्णय झालेले आहेत. मग या उद्देशानं ते थोडेसे सावध होतील आणि अभ्यासाला लागतील. या उद्देशानं ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. अ, धन्यवाद. अ, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Thanks for watching. नवीन नवीन अपडेटसाठी, परीक्षा संबंधीच्या इतर काही माहितीसाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे.